नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड सावतकर तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे म्हणजे दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज आपण हल्दवाणी, लासलगाव आणि पुणे गुलटेकडी येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण हल्दवाणी उत्तराखंड येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. आज मित्रांनो हल्दवानीला जो इंदूरचा सुपर कांदा आहे हा चार हजार सहाशे, इंदूरचा ॲव्हरेज कांदा आहे हा चार हजार चारशे, मीडियम कांदा हा चार हजार शंभर. तसेच मित्रांनो नाशिकचा जो सुपर कांदा आहे हा चार हजार सातशे, ॲव्हरेज कांदा चार हजार पाचशे, मीडियम कांदा चार हजार दोनशे. तसेच मित्रांनो पुण्याचा जो सुपर कांदा आहे हा चार हजार सातशे, पुण्याचा ॲव्हरेज कांदा चार हजार पाचशे आणि जो मीडियम कांदा आहे हा चार हजार दोनशे रुपयापर्यंत आज हल्दवाणी येथे विकत आहे. तसेच मित्रांनो शहाजापूरचा सुपर कांदा चार हजार सहाशे, ॲव्हरेज कांदा चार हजार चारशे. तर मित्रांनो मीडियम मीडियम कांदा जो आहे मित्रांनो हा चार हजार रुपयापर्यंत आज हल्दवाणी येथे विकत आहे. तसेच मित्रांनो जोधपूरचा सुपर कांदा चार हजार चारशे, ॲव्हरेज कांदा चार सुपर कांदा चार हजार सहाशे, ॲव्हरेज कांदा चार हजार चारशे आणि मीडियम कांदा चार हजार रुपयापर्यंत आज हल्दवाणी येथे विकत आहे. आज मित्रांनो हल्दवानीला कांदा बाजार भावात सुमारे दोनशे रुपयापर्यंतची वाढ ही झालेली आहे. म्हणजे मित्रांनो बाजारभाव पुन्हा हल्दवानीला येथे चांगले बाजारभाव मिळताना आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो आता आपण पाहणार आहोत लासलगाव येथील कांदा बाजारभाव. आज मित्रांनो लासलगावला जो उन्हाळ कांदा आहे हा उन्हाळ कामा कांदा कमीत कमी एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त तीन हजार सातशे दोन रुपये, तर सरासरी कांदा मित्रांनो तीन हजार पाचशे पन्नास रुपयापर्यंत आज लासलगावला विकत आहे. आज मित्रांनो लासलगावला कांदा बाजारभाव हे थोडेसे आपल्याला स्थिर हे वाटत आहेत. त्यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत पुणा येथील कांदा बाजार भाव. पुण्याला मित्रांनो शंभर ट्रकांच्या आसपास आवक दाखल झालेली आहे, म्हणजे आवकेत आपल्याला वाढ ही दिसत आहे. पुण्याला मित्रांनो जो ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे हा तीन हजार दोनशे ते तीन हजार चारशे रुपये, जो चांगला कांदा आहे हा मित्रांनो तीन हजार पाचशे ते तीन हजार सातशे आणि जो काही फुल बिग साईजचा कांदा मित्रांनो काही लॉट आहे हा तीन हजार आठशे रुपयापर्यंत विकत आहे. तर मित्रांनो हे होते आजचे कांदा बाजार भाव. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.